मी पहिलंच विचारलं खाणार आहे का, तू नाही बोलली. मी आपला असं करतोय सर्व.
ते बघ केळान झालं.
कोण आहे?
काढते बिया बाजूला.
कसे
चालेल तुम्हाला.
आवडेल.
आवडेल आम्हाला.
असला असला.
थांब बाबू, थांब बाबू, थांब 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 थांब.
बस बाबू.
जोरात, एकदम जोरात.
चप्पल घालून मारा पण.
कशी काय लागली? तर मंडळी, कालच्या ब्लॉगचा एंड मी सकाळीच केलेला, कारण की रात्री तुम्हाला सांगितलंच नाही करता आलं, सगळे एकदम सुस्त झालेले. तर त्याच तोच ब्लॉग दुसऱ्या पार्टमध्ये मी कंटिन्यू करतोय. तर आज आम्ही कुठे जाणार नाही आहोत, पण खाण्यापिण्याच्या गोष्टी काही होणार आहेत. परत थोडासा आराम होईल. दुपारी कुठे कोण आहे, अमृत आहे. दुपारी कुठे असं दुकानात विकानात राऊंड मार मारायला गेलो तर, कारण की पेप्सी जाता जाता पेप्सी प्यायची ना भाई एकदा, तर पेप्सीसाठी गेलो तर <laughs> त्याला सांगितलं की तू जास्त करेल. तर आजचा ब्लॉग पण तुम्ही एन्जॉय करा. आमचा आजचा ब्लॉगमध्ये आजचा दिवस आणि जाण्यापासून जा घरी जाईपर्यंतची जर्नी, शटअप बाबू, <laughs> घरी जाण्यापर्यंतची जर्नी मी दाखवेन. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही सध्या बटाटे सोलतोय ब्रेड रोलचे. खाली वाघ दिसणार नाही, वाघ खालती पायाला एवढा एवढा फ्रंटला ना इकडे.
एडिट करतो का
हां
हम्म.
हे असं फालतूचं मध्ये मध्ये कुठे गेली
<laughs> इकडे फ्रेममध्ये. तर मंडळी, बाबूला पण शिकायचं आहे की आपण कसं ब्लॉग करतो किंवा कसं काय बोलतो. <clears throat> तर ब्रा ब्रा बाबू माझ्या मागे रिपीट करणार, असं हसायचं नाही. तर माझ्या मागून बोला. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मोठ्याने बोल.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये
आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन
आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओमध्ये
हां नवीन व्हिडिओमध्ये आपलं
आई तापले भांडी आपटतात.
आपलं
<laughs> बाई ह्याला रिपीट करता करता मी विसरलो काय बोलायचं ते. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नवीन व्हिडिओ खूप खूप स्वागत आहे स्वागत आहे.
स्वागत आहे. कर
त्याच्यात एक्स्ट्रा टाकलंय, मग मिक्स करायला लागेल ना.
पाहिजे काय ते सांग.
हॅलो ब्लॉगर,
जा तिकडे थांब.
हॅलो ब्लॉगर, घरात मसाले वगैरे काय नाही.
इकडे साईडला आहे
नाही,
धना पावडर,
मम्मीच्या बाजूला जा देशील ना.
हे पाहिजे का ह्याच्यात टाकू हे?
धना पावडर टाक पाहिजे तर.
पावडर आणली
ब्लॉग बनवतो आम्ही.
नाही आणले.
ब्लॉग बनवतोय.
ताई हे पाहिजे का याच्यात टाकू हे?
ब्लॉग बनवतोय.
हळद.
तुकडे.
हळद बिळद नाही टाकत, म्हणजे मी नाही टाकत.
चिकन सिक्स्टी फाय मसाला.
तुला काय समजलं नाही?
तू काय को जबरदस्ती सर आहे.
बोल, क्यों हंस रहा है बे?
पाच वाजता.
असं कर.
पाच असला.
बाबू, असं कर, असं. शर्माइन का सोफा.
होय तो.
होय तो.
कार्ड होतं ना सोफा फर्निचरचं, तर मला दाखवलं, बोलतो आपण सोफा घेऊया याच्यातला.
हा.
बाब.
कार्ड मला बोलतो सोफा घ्यायला पाहिजे, सोफा घेऊया आपण.
हिला हिच्यासाठी हिच्यासाठी.
मला
हो, अरे त्याला समजलं.
त्याला लुचक.
काय लुच?
त्याला असं दाबू दाबू असं.
जा फोन आण. बाबूला फोन आणायलाच ठेवलाय.
टेस्ट करायला.
अरे
आपल्याकडे हे नाही ना
अरे ताई, हॅपी अॅनिव्हर्सरी ताई, हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी.
हॅलो.
माझे काका बोलले.
ब्रेड.
विश केलं का अमृतीला?
आपण हे बघ, हे आहे ना थोडस तव्यावरती शेकवलं आणि मिक्सरला लावणं झालं ब्रेड क्रम्स.
दे, मी करते.
काय मी बिया खाल्ले ना, असं चुकल्याच त्याच्यात. मी पहिलंच विचारलं खाणार आहे का, तू नाही बोली. मी आपला असं करतोय सर्व.
ते बघ केयान झालं माझं.
कोण आहे?
काढते बिया बाजूला.
कसे?
चालेल तुम्हाला?
आवडेल.
त्याने बोललं की त्याने बोललं की कॉल कर.
अलगद काढ पण. दे अलगद काढ ना.
मला कॉल
तुझे एखाद दुसरी बी
हा मग दे फोन दे इथे.
मग चुकतोय तो.
चालेल मला, मला आवडेल आम्हाला.
हरामीपणाची कर झाली.
कॉल नाही केलं होतं.
मी आम्हाला नको बाई.
मी नाही खाणार.
मी पण नाही.
चांगलं लागेल पागल.
नको नको, हे नको वाढू, पागल आहे काय?
आणि ब्रेड पण.
घे ना फोन.
एका साईडला अर्धे एका साईडचे घे ना.
ए, इकडे कोण इकडे?
एक काम कर.
घेऊन ये इकडे.
वरचा वरचा काढून टाकायचा.
ब्रेड काढ ना, ब्रेड, सगळे ब्रेड इकडे.
वरचा वरचा कचरा.
पटकन ये.
टेंट झालाय भाई तो.
तो मसाल्यांचा बॉक्स द्या.
कुठे?
दिव्या, तू देशील?
दिव्याला एवढा प्रेमाने.
द्यावाच लागेल.
हा, दिव्याला एवढा प्रेमाने.
बोल, ती माझी आहे, बोल.
सगळेच माझे.
सारवा सारवा.
बाबू बाबू.
तो बघ.
नाही ना, कशाला लागणार आहे?
चला आपण आ टेस्ट करूया. दिव्याने टेस्ट करतो.
थोडं लाल व्हायला पाहिजे का अजून?
दिव्या, तुला प्लेट पाहिजे का?
नको.
हा, नंतर ते लाल करते.
नको.
दिसतंय तर छान, बघूया, खाऊन बघूया कसं झालं.
राहू दे त्याच्यातच.
आता काय करशील सांग जरा.
झाला?
खा बाबू.
काढू ना?
खा.
वाट लागेल त्याची शाप. आता ते काय करणार मला सांग?
करायची बाबू.
कशाला हो काय?
ना.
हं? कसं येणार बाबू ह्याच्यात? काय करणार आपण याचं सांग ना.
त्यात बटाटा कशाला घालणार आहेस सांग जरा.
घाल त्याला बट चार बटाटे घुसव त्याच्यात आणि त्यालाच घाला.
गोल. भाऊ प्लीज.
नको करू प्लीज, नको करू.
राहू दे बाबू, राहू दे, राहू दे, राहू दे.
मी तुला दा- थांब एक मिनिट थांब.
नंतर नंतर. पाया पडतो लाचचा तुला, लाचचे दोन तुला.
पाया पाय दे पुढे तुझे, पाया पडते तुझे, पाय दे पुढे.
तोंड बघ.
हागायला झाले.
नाही थांब, मी दाखवते. मा ए मा बाबूला
नाही नाही नाही, थांब बाबू
नको रडाव
ह्याच्यात मला
हे बघ, लाची ही दोन लादी आहे ना तुझी आहे.
रडायला ना उद्या.
चल.
बघ.
एक एक व्हिडिओ बनव तर.
हे घे हे बघ.
ए सगळ्यांचे व्हिडिओ बनव.
अरे तुझा व्हिडिओ बनवणार ना, पोरगा रडला माझा.
परफेक्ट झाले. प्रयत्नांती परमेश्वर.
ठीक आहे बाई बाई घे धर,
घे त्याला दे, त्याला दुसरी प्लेट दे तर बनवायला दे.
बनवूया ना. थांब, तू कशात बनवतोय? नको रे.
अरे
हसतोय. ए हसला हसला. ए नाही, असं नाही
ए बाबा.
थांब बाबू, थांब बाबू, थांब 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 थांब, सोड सोड.
करायचं. बस बाबू. ए नाही, ए नाही, ए नाही, नाही, नाही,
असं नाही करायचं.
हसा हसू ना हस.
थांब बाबू, सोड सोड सोड.
नाही.
तू बी असतो.
हा म्हणा मामाला, मामाला बोल घे रे मामा खा,
मला
घे रे मामा, दात दुखतोय माझा.
मामा खा खा मामा खा.
तसं पोरग गुणी आहे,
नको बोलू असं ताई.
तसं पोरग गुणी आहे ते.
वा thank you. मगाशी करता आला तुझ्या.
Thank you.
मला नको बाबू, मी चॉकलेटच नाही खात.
ते बघ हे मला लाल सारखी थोडं
माझ्यावरचं मामाला दे बाबू, माझ्यावरचं मामाला. मी नाही खात बाबू चॉकलेट, मी नाही खात, मी नाही खात, तोंडात टाकतो.
कसे झाले सांगा तरी.
मी आता करते ते
थांब तो मान ठेवतो.
एक नंबर.
मी आंघोळीला जाऊ काय? पाणी गरम आहे.
नाही, जा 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 जा.
माऊला बरो, माऊला बरो. ही बघ माऊ आली, बघ कामवाली, कामवाली माऊ.
कसं झालंय मासी?
हुंदके कशाला देतोस?
सुंदर.
ओ बाई, एवढी इज्जत कोणी नाही दिली.
पहली बार मिल रही इतनी इज्जत. हाँ
हा तर एवढी इज्जत नाही मिळत कोणाला मला.
एक
तू बस ये खाई.
नको बाई थांब.
नाही मॅडम, मला केचप लावून दे.
मगाशी धरला तसा धरेल परत.
शी, हे असं व्हिडिओ काढण्यात माझा अवतार बघ कसा आहे.
मग
काय नाही यार.
आवाजाशी मतलब आहे आम्हाला.
मग मी तानपुरा लावू if you don't mind.
तू कशी दिसू they. हा हा
हा लाव, काय लावायचं तो लाव.
तर
थांब जरा,
हे बाई तू जरा कंट्रोल कर, तू कंट्रोल कर.
सूर चढवते, सूर चढवते जरा, थांब.
मग आल्यावर मी काय करू?
तू दे ग बिंदा.
माऊ गाणं बद्दल
मासी
ते जरा ह्याला द्यायचं.
तर एक मिनिट, हा एवढा संपत आहे आता पचक पचक आवाज येईल याचा.
ह्यांच्या लय आवाज.
नाही, आधी चांगलं वाटतंय का बघा, मग मी रिपीट गाईन.
चालेल,
ठीक आहे चल घे.
अरे आम्हाला चांगलंच वाटणार आहे.
गो let's start go.
रिपीट आपण मेहफिल बसतो आणि गावायला सांगू.
रिफ हा चालेल, ते ते रेकॉर्ड करा, हे नको, जरा आंघोळ पिंघोळ करून येईन ना.
हा हा हा, हे रेकॉर्ड नाही करत आहे तू. ब- आधी
हा
हम्म, तू बोल चल.
ट्राय मार तुला.
रियाज करतो.
मला हे पण भरे नैना पण येतं आणि हे आता जस्ट मी प्रॅक्टिस केली आहे.
माहितीची गाणी बोल.
भरे नैना नाही माहिती,
भरी नाही ना कुठला?
मला काय माहिती
मला पण नाही माहिती.
रावण मधला.
मला पण नाही माहिती कुठला. बोल बोल, आता तर बोललास तू, आता कळून कळायलाच पाहिजे कुठले भरे नाही ते.
अभी मैं गा गा के ही बताते.
आई गं.
बाबूजे भरे नाही ना.
मगाशी झालं ना अजून माझे एवढे हे झाले मच्छी.
अरे ती तुटले, तिला लांब करतोय ना मी तरी तुटते.
हे आवाज कमी करा तुमच्या दोघांचा आता प्लीज.
गरम आहे.
क्यों न बोले मुझसे मोहन, क्यों है रूठे रूठे मोहन यूं, कैसे मनाऊं हाय रे कैसे मनाऊं। क्यों न बोले मुझसे मोहन, क्यों है रूठे रूठे मोहन यूं, कैसे मनाऊं है कैसे मनाऊं। उन बिन कटे न रहना, उन बिन आवे ना एक पल चैना, उन बिन जियो तो कैसे मैं जियो हाय। बहने ना भरे मोरे नैना झरे मोरे नैना, मोहे नैना सुने ना ये कहना बहे मोरे नैना। आ नैनों के द्वारे आने के वादे बांधे, ऐसे बोलो काहे। चौखट पे दिल की आहट रखे हैं, ताकों पे तोरे साए। उन बिन उन्हें मनाए, उन बिन कभी जो उनको रिझाए, उन बिन जीऊँ तो कैसे मैं जीऊँ हाय। बहे नैना भरे मोरे नैना झरे मोरे नैना, मोहे नैना सुने ना ये कहना बहे मोरे नैना। भरे नैना बहे मोरे नैना झरे मोरे नैना, मोहे नैना सुने ना ये कहना बहे मोरे नैना।
इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे.
झालं का बाबू तयार आलं?
अरे येतो ते मला ना.
तर मंडळी, आपण आता सुशांतच्या शॉपच्या इथे आलो आहे. ॲक्च्युली त्याची गाडी आम्ही आपण दोन दिवस घेतलेली, ती द्यायला आलेलो. तर तो अजून तो जेवायला गेला घरी, अजून आला नाही. म्हटलं गाडी इथे ठेवूया आणि आता निघूया. आपल्याला आता कुंभ्यात जायचं आहे, खोबरा घ्यायचा आहे. तिथून मग नंतर आपली निघायची तयारी करायची. हो, दुपारचे आता तीन वाजलेत.
अजून मैफिल बाकी आहे आपली.
कसली मैफिल?
यार ताईची.
गाण्यांची.
मग सरळ जायचंय.
हा, गाण्यांची मैफिल बाकी आहे. राय मागे चल मेला तुला. हा एवढा फाट्यावर तर दुकान समजे ना.
नाही कळलंच नाही मला, संध्याकाळी बंद होतं दुकान तर.
मग टर्न मारून मग आपण गावी नाही, मुंबईला नाही जायचो, गाव गाव मुंबईवाल्यांना गावी यायला काय
आ, आ, मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी चाहते तो फिजा में बहेंगे, जिंदा रहेंगे होके फना. तन दुम तन दुम तन दुम तन दुम तान दे रे तान दे रे दे रे ना, मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोल ना.
बाबू इकडे पोरगं बघ.
ते नाही काय, नाही नाही नाही, आदिवासी नाही ते, दोघं तिघ ना सिंगर असतात ते.
ते आदिवासी लोक येतात ना.
सरकी जो सर से वो धीरे धीरे.
हा, ते गाणं गा, ते गाणं लाव, ते गाणं लाव, ते गाणं लाव.
घे घे, ह्याच्यावर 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 घे घे घे.
कोणतरी गाणं गायला पाहिजे.
गाणं नको.
ए बाबू नको.
ए नको, हा हा पुढे असं राहू दे, आपण त्याच्या मागे नंतर मग गाणं मग असायचं करून
तू बोल गाणं, आम्ही
आम्ही गाणं ना
मग बाहेर बाहेर यायचं.
हा एवढं.
ए करेल ती हळूहळूच करेल.
चमडी की
सरकी जो सरके वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे, सरकी जो सरके वो धीरे धीरे,
ही प्रॉपर वाटते बाई, ही प्रॉपर वाटते.
तिने ड्रेसअप केला ना.
मेरी चुनरिया धीरे गए.
लहान पोरं पण असतात त्यांची.
सरको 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 सरको.
आले आले आपला. ते कुठे आले?
One two three, सरकी जो सरके वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे, सरकी जो सरके वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे, मेरी चुनरिया ले गई. सरको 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 सरको.
हे थोडं तर मंडळी थोडंसं रील शूट चालले जी ट्रेंडिंगमध्ये आहे ती.
बघ समोरची
कोण आहे?
आपल्या ताईचा आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल, एकदम अप्रतिम आहे.
अरे वय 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 वय
आता आपण थोडीशी त्या लोकांना रील
पण नवीन आपल्या स्टेप
हे कळलं ना युट्यूब वरती
काही बनवायचं तर त्याचे त्याचं शूट चालू आहे, ते पण दाखवतो कसे काय डान्स चाललंय कसं
अजून वाढलं
चार चार स्टेप, चार चार लोकेशन आहे.
काय.
आम्ही जरा म्हणजे प्रॅक्टिस करू, तू जरा गाणं वाजव.
असा चष्मा घालून.
आणि ह्याचा बघा विषय काय,
चष्मा नाही आता ताईला मग पुढे ठेवायचं.
मग जा चष्मा असा काढ आणि घाल.
तेव्हा काय करतोय.
कसं
तो बघ तो करतोय, हिला दाखव रे.
तवा क्या कर रहा है बिडू अभी?
अशीच राहते, असं अशीच जाते म्हणजे.
अरे आता हा जा.
अशी ये आणि मग चालू होईल. तू आलीस की आम्ही चालू करू.
हा
हा आधी इथे ना आणि
एक ट्रायल घेऊया.
हा, एक ट्रायल ट्रायल.
एक पाच
थोडा जवळ उभ्या राहा, चौघी एक फ्रेम मध्ये नाही येतात.
इकडे जे ना जवळ
काय?
ए
हा, आता दिसलं
जोरी जवळ या.
हा नाही, आधी
पाहिजे ना स्टेप.
तू जवळ जा.
काउंटिंग एक मिनिट थांबा आधी.
नाही, असे जवळ या असे.
पाच छोट
मी आले जवळ. बस एवढं एवढंच तर आहे.
हे काय
वन टू तेच फक्त
फक्त हलवायचं
असंच
जागेवर.
अशा आणि वरती अशा.
नंतर
ओके थ्री.
टू वन
ताई जा पुढे,
तिला चष्मा जवळ घ्यायचा, ती गेला बघ तू कुठे.
थोडस ये आणि मागे ये, थोडीशी जा पुढे आणि मागे ये.
मग चौघी आलाच पाहिजे ना एका फ्रेम मध्ये.
मी अशीच जाणार.
हा बस.
हा, बस चष्मा घालून.
One two
three start.
Three four one two three four.
अमरू अशी वरतून काढलीस तर. हा
हा, मग स्टार्ट करायचा. काउंट दे वनू तिला.
एक
One two three four one two three four.
one two three four one two three four one
Five six
ठीक आहे ठीक आहे, घे चल.
मग स्टार्ट करूया.
चलो थ्री टू वन
हा,
ए थांब
थांब थांब थांब, तिचा चष्मा बाकी आहे जायचा अजून.
हा मैंने आधीच लावला.
एक मिनिट.
three
ताई तू पुढे जा अगोदर, नंतर मागे ये.
थांब, तिला काउंट
एक three
वन टू three.
घे, चल.
One two three Start, नंतर अमृत चालू कर.
start.
हा
one.
One two three start.
दुसरा पण टेक घेऊन
Done done.
बरोबर आहे बरोबर आहे, एका टेक मध्ये झालं भाई. इज्जत आहे इज्जत आहे.
इज्जत भाई आपण
अमृत
करूया.
बर बर,
अजून भरू का? अजून भरू?
हा हा
अजून भर.
ते तेवढाच करतात जे.
हा हाय तू म्युझिकच कशी आहे?
हा तुझं माहिती आलं.
मोठा होतो घ्या घे.
अरे मम
पॅन्ट पडणार नाही ना बाबू? तो बघ तो बघ तो बघ, ताई ताई दगडी बघा.
ह्या काय कर, ह्या बायका आहेत ग.
तीच म्युझिक बरोबर. तू कोणाला पाठवलेली? ह्यांच्या मोबाईल मध्ये ना? त्याच्याकडे हाय ते. मग त्या मोबाईल जरा त्याने हे केलेलं.
ए
अमृतला पाठवू का?
पाठवा.
तिथे.
पुढे.
हा
हा
ए कुठे चालला?
थांब, जाऊन येऊ दे त्याला. नाही भेटत आहे.
इकडे इकडे ना, इकडे इकडे ना, इकडे आता मारायला मार.
आगे
ए नको लागेल.
थांब, चप्पल घातले तर
इकडे बाबा, धावत आहे आणि मारा एकदम एकदम जोरात, एकदम जोरात.
नको नको लागेल सोड. बघ आणि चप्पल उलटी घातलीस. लागतील रे.
चप्पल घालून मारा पण.
चप्पल उलटी घातले बाबू.
तुझी आई आम्हाला मार.
अरे उलटी चप्पल घातली सांगतो तुला काढ बाबू
जाता आता लागेल उगाच त्याला.
थांब थांब थांब.
चप्पल उलटी. काय रे दगड आहे बाबू त्याच्यामध्ये. चप्पल काढ.
पागल आहे, दोघांच्या नादाला लागू नको.
से बोलो
जय माता की,
सारे बोलो.
जय माता की.
पकड़ गड़ी घाले, लांब ले लांब ले उसको, लंबा ले लंबा ले, तेरी तरफ ले ले.
लंबा
हाँ सही है, सही जा रहा है, सही जा रहा है. पीछे ले पीछे ले पीछे ले और पीछे ले और पीछे ले और पीछे ले. हाँ सही सही जा रहा है. ये ले ये ले, ये फोन मार. चल वहां से खींच ले, खींच ले वहां से खींच ले. रुक जा, छोड़ छोड़ उसको एक बार, एक मिनट के लिए छोड़ ले.
पकड़ लिया. हाँ
पकड़ इसको. हाँ ओपन कर, थोड़ा सा ही बंद कर, पूरा मत बंद कर, थोड़ा सा ही बंद कर. हाँ ले पीछे ले ना उसको.
मैं पूरा करना पड़ेगा.
अरे पीछे लेना उस छोटे.
रुक जा.
हाँ सही है, सही जा रहा है.
किती जड आहे ते.
चल बंद कर इसको भी, बंद कर बेटा. ए बेटा इसको बंद कर. बंद कर. हाँ सही जा रहा है, सही जा रहा है.
और इसको बंद कर.
उठा उठा, जय माता की.
उठ.
हे मेल्या.
टपली मारे ना
तर मंडळी आपण आता निघायची तयारी झाली आहे, आवरावर ऑलमोस्ट झालेली आहे. आता जेवायचं आहे ना सवा
तू ठेवलास तवा?
तिथे कोपऱ्यात ठेवलेला
सवा
ताई तुला तवा पाहिजे ना?
आता जेवायला बसतोय आम्ही. जेवण झालं की मग
ग्लास नाही आणला दिला.
आपल्या काय नाही
आपली आत्ताची पिकनिक संपेल आणि आपण रिटर्न जाणार आहोत. ह्याच्या पुढे बघूया आता, म्हणजे अजून ब्लॉगचा एंड नाही आहे, ब्लॉग तुम्ही बघा सगळं बंद बिंद करेपर्यंत किंवा जा जाताना काही दाखवू शकतो असं दाखवेल.
जाय जायपर्यंत काय ना काहीतरी बाबू कांड करणार.
जेवायला हां मगाशी केलं असं सकाळी, सॉरी.
हसतोय हसतोय शेवड्या.
ए, तू जेवत नाही?
चायला आग लागली. कशी काय लागली?
पाणीच नाही त्या पण.
तू हे पकड.
दिवाला दे.
पाणी कसं नाही आता पण?
पाईप लाव,
अंगावर उडेल पाणी चालू केलेलं तर.
पाईप लावलाय.
दिलं नाही पुढे
पुढे जाताना जरा जपून
हा पुढं पुढं तरी मी बराच प्रयत्न केला पण
तुम्ही आधीच बोलवायचं ना.
होतो ना.
नाही, अगोदरच हाक मारला होता.
नाही ना कसं नाही तर आता कौलाचं जाणारच.
कौलांवर घ्या.
आता आता इथेच आपण इथल्या इथं.
घे घे बादली भर, बादली भर.
हे आतमधलं हे कर.
बादली भर, बादली भर.
दुसरा दुसरा.
आपल्या घरून कोण बादली भरणार ना रे?
हा
हा,
एवढं तिथून कसं आणणार?
कसे आणणार हो?
मागच्या दरवाजाने. हा बघ,
नको नको नको, ह्यानी आता हे करा, ह्यानी करा एवढं काय.
पण ही पेटली कशी एवढी?
पेटली कशी काय एवढी?
हा ते काय झालं, इथं मी आग लावली ना, ते इथून सर कसं कसं गेला. मी मी दिवस म्हणजे आधी इथं आग लावली होती.
पण हा आता मागचा पेटला तर.
नाही तिकडे नाही पेटायचा, तिकडे नाही पेटायचा.
अमृत मार, अमृत मार.
जाऊ दे आता, काय झाली आता इलाज नाही त्याला.
हा ते टाक, हा टाक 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 टाक.
नाही वाटत हे पुढं पुढं पेटलं ना, लाईट बीट हे करायला नको.
अशीच अशीच टाक, अशीच टाक, अशीच टाक. घरातून बादली ना आम्ही सगळं अजून पाणी.
हा पाणी घरात नाही कसं काय, एक मशीन चालू आहे, बंद झाली मशीन, बंद झाली. ते आता
मार मार अमृत मार, अमृत मार, अमृत मार, अमृत मार.
अजून कोण नाही का गावामध्ये?
नाही, पण ते उपयोग नाही होणार आता. आग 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 ती आटोक्यात येणार नाही. मला शंका होती लाईटीची या, म्हणून मी तुझं हे अशी सर्किट होतो ना, त्याची मला शंका होती म्हणून.
कोणती लाईट आहे?
अमृत मध्ये टाक, ते वरच ते हेच होत राहील.
ते तर
मग आता हे जास्त जळतात ना त्यांना मारू.
हे मधलं हे कर, मधलं हे कर.
थांबा अमृत, एक मिनिट, एक मिनिट.
थांब, सोड.
पकड पकड पकड.
नाही ते पेशंट नाही होणार असं. हा
नाही, तिकडेच राहू दे, दुसरीकडे जायला नको तेवढी राहिली.
हा त्या हा नाही दुसरी आग दुसरीकडे जाणार नाही, आग दुसरीकडे
नाही भिजवून जाऊ,
कारण
नाही जाणार आग.
भिजेल ती.
की तुम्ही आता एकटे आहात, दुसरा आपला हाय कोण आहे ते समजणार ना ना.
नाही आग ना ते आपण आटोक्यात आणू.
वारा चालू राहिला तर आला.
थांबा एक मिनिट. अमृत, अमृत,
लागली कशी पण आग?
हम्म
लागली कशी?
अगं त्याने ते तिकडे पेटवलं ते, हे बघ तिकडे ते हे आहे करत होते.
अमृत, ह्याच्यात कर, ह्याच्यात कर, ह्याच्यातून कर, ह्याच्यातून कर. थांबा, ऑलमोस्ट झाले हा. आता ह्याला इकडे एकदा मारतो.
कशी लागली तीच काय चालला नाही.
ते वरती पाण्याने
जास्तच लागली ना, पण ती सर्व फाटी जाळली.
हम्म हम्म
अमृत इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
त्या साईडला झाला काय?
समज ते त्या त्या एकदा पट्ट्याला मारू.
हा, त्या कौलावर कॉर्नरला मारायचं.
थांबा,
नीट जा रे.
ते कवळं हे पडतात खाली. ते बघ.
तेव्हा बंद कर.
कवळं वगैरे पड.
आता नाही जाणार साईडने.
नाही साईडने नाही जाणार. तो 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 तर पेटूनच जाणार आहे. एरवी काय पर्याय नाही त्याला.
म्हणजे आम्ही निघालेलो. तुम्ही आत्ताचा व्हिडिओ बघितला असेल, याच्यात पूर्ण आमच्या मागच्या घरातले आपला राजेश दादा आहे, राजेश धुमाळ, त्याच्या मागच्या घराची त्याचे वडील एकटेच आहेत सध्या इथे. आणि त्यांनी काय खोपीचे ते पाळा, आपण पाळा पाचोळा जसं जाळतो ना तेवढं थोडंसं असं हे जाळलेलं वाटतं. पण तो कधी त्याची आग झाली आणि अख्खी त्यांची खोपी जळाली. आम्ही खूप प्रयत्न केला, ऑलमोस्ट ती आगीला आटोक्यात आणलेलं, पण तो ऑलमोस्ट म्हणजे जवळजवळ शंभर टक्के जळालीच खोपी, काहीच नाही राहिलं तिथे. सगळे ते पूर्ण वरचे बांबू बिंबू सगळे सगळे.
हाँ.
हाँ
इसने देखा था क्या?
हाँ, वो भी वो भी बोल रहा था, वो क्या बोल रहा था?
बाबू गया था.
आ, मेरे को भी लेकर चलो, मुझे भी ले लो, मुझे भी ले लो.
मला बी घेऊन जा, मला बी घेऊन जा.
मला बी घेऊन जा. हा, सव्वा पण बोललो होता मला बी घेऊन जा आग विझवायला.
ऍक्च्युली सव्वा सांग होता पण आम्ही जरा दुर्लक्ष केलं.
सव्वाने त्याचा पुढचा ब्लॉग केला नाही कंटिन्यू.
हा, त्याची व्हिडिओ मी टाकेन, तुम्हाला दाखवेन तो काय बोललाय नक्की ते स्पेशल व्हिडिओ सव्वाची.
Special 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 voice over आहे.
तर आम्ही प्रयत्न केले आग विझवण्याचा, पण ऑलमोस्ट ते जळालेलं.
कशी लाग नको गाडी, नको गाडी.
तर काका बोलले की राहू दे, तुम्ही काही हे करू नका, तुम्ही जा, कारण की आम्ही आता मुंबईला निघालो आहे. आमची पण तयारी सगळी झाली, सगळे जेवले बिवले रेडी आहेत, सगळं आवरून झालेलं
थंडी नाही लागायला गाडी कदाचित लागली.
नाही यार, नंतर कर.
आहे. आता आपल्याला निघायचं आहे मुंबईला.
नाही यार, नंतर कर. गाडी गाडीमध्ये नाही, गाडीमध्ये नाही, मी गाडीमध्ये.
तर बघा ए कुठे गेलीस सव्वा? फीडबॅक दे, मजा आली तुला?
आवाज मजा आली का पार्कमध्ये? तुमच्या गावाला बी मजा आली खूप.
हां,
हा.
तुमच्या गावातच विचारतोय आम्ही.
गावातच विचारताय.
परत नेक्स्ट नेक्स्ट टाइम येणार सव्वा?
पण मामा मला तुझं गाव खूप आवडतं.
नाही.
नाही बोलतो.
अरे तुझं नाडं निघाला.
तू नेक्स्ट टाइम नाही आएगा सवा तू?
क्यों क्यों नहीं आएगा?
तर आता आम्ही निघतोय.
आएगा ना, आएगा आएगा.
व्हिडिओचा एंड हाच असेल बहुतेक. तर तुम्हाला आताची आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा.
उलटी घातली.
नाही, अजून व्हिडिओचे एंड बाकी आहे आपली वाट.
काय बघे, <laughs> ठीक आहे, आपण व्हिडिओचा एंड नंतर करूया.
ऐक ना,
चला.
ठीक आहे, बाय.
जाऊ नको.
बाबू लावू नको.
बॅग उठाएगा क्या?
चल, चल, हे बघ, हे बघ. हे बघ, इथे दगड आहे, हे बघ. आमचा रस्ता आला. हे बघ, इथे रस्ता आहे.
हा
तू इधर क्या करेगा मेरे को देखना है. हाँ, इधर क्या करेगा तो देखना है मेरे को.
देखले.
ओ, ओ
लिया क्या?
ओ स्वॅग
बाबू थांब.
बाबू थांब, ए, पुढे पुढे जाऊ नको, मध्ये चाल आमच्या.
चल. वन्या मामा तू पुढे हो.
चल चल, काय पड जा.
नको नको जा.
आईचं पाया पड,
पण लवकर ब्लॉग मध्ये ना बाबू, पड पड पडायचा बाबू, एवढा विचार काय.
पाया पड,
हा हा, वाघ वाघ वागतोय, वाघ वाघ वाघ, लवकर वाघ वाघ.
पाया पड, पाया पड, वाघ खाली वाघ, वाघ होय जा पड.
हो अश्विनी.
बस.
आईच्या पाया पड.
अश्विनी
नाही दिसत नाही, दिसत नाही मला.
हा, अरे एवढा, हा शाबास.
बाय बोल आईला.
बाय.
पोरग कोणाचं? Bye bye.
संस्कारी पोरं.
पोरगा हेमालीच आहे.
मी असं पकडू.
हा चल चला.
पकड कसा पण चल, रेमटव तिला.
ते असं
रडला नाही तर गुन्ही बाळ आहे.
हो तू
रडला तर.
दगड गेले तर.
चल लवकर, ते गाडी जायची दगडाच्या नादात.
अरे हा, चल, चल, चल.
हा सावकाश.
चल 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 चल.
ओय, किती जोरात हरे.
हा पुढे बघ फक्त.
नाही रे. राईट केलं का?
तर मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ॲक्च्युली ब्लॉगचा एंड त्या दिवशी करता आला नाही, आम्ही सकाळी म्हणजे गाडीत पण नाही करता आलं, अं, आणि अं, ह्याच्यामध्ये मुंबईला आल्यावर पण नाही करता आलं, जरा आराम बिराम चाललेला. तर हा ब्लॉग ब्लॉगचा एंड दोन दिवसांनी होतोय, मी थोडं गाडी सर्व्हिसिंगला आलो आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. एंड कधी होते काय काय मॅटर नाही करत एवढं. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.